श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्ह्यात पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी चिंतातूर, शेतकऱ्यांकडून पावसाची प्रतीक्षा. नियमानुसार फळ उत्पादक शेतकऱ्यांना अधिक नुकसान भरपाई मिळणार, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. युवा जलसंवर्धन अभियानाला जिल्ह्यात प्रारंभ. केंद्रीय मंत्रिमंडळात नियुक्ती झाल्याबद्दल रक्षा खडसे यांचा नागरी सत्कार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
सध्या खरीपाच्या पेरण्या आटोपात आल्या असून शेतकरी आंतरमशागतीच्या कामांना वेग आलेला आहे. अशा परिस्थितीत जळगाव जिल्ह्यातील काही तालुक्यात पावसाने हजेरी लावल्याने तेथील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत, तर काही तालुक्यात मात्र पाऊस हुलकावणी देत असल्याने बळीराजा कमालीचा चिंताग्रस्त झाला आहे. गेल्या वर्षी पावसाअभावी प्रचंड नुकसान सोसावे लागलेल्या शेतकऱ्यांना यंदा चांगल्या उत्पन्नाची आणि आशा असल्याने सर्वत्र दमदार पावसाची प्रतीक्षा मात्र होत आहे. शासन नियमानुसार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असून हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेत विमा काढला आहे. अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईत वाढ करण्याचे निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, असे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे सांगितले. हिवाळ्यातील कमी तापमानाच्या निकषात केळी उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास आता हेक्टरी 32.179 रुपयांची नुकसान भरपाई मिळेल. आधीच्या निकषात ही भरपाई 26.500 इतकी होती, अशी ही माहिती गुलाबराव पाटील यांनी दिली. नवीन संशोधन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान, विविध उपाययोजनांचा अवलंब करून पाणी बचतीसाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागेल, अशी वस्तुस्थिती जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांनी मांडली. युवा जलसंवर्धन संमेलनात पाणी बचाव अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा प्रारंभ कलश पूजनाने झाली. याप्रसंगी जलबचतीची सर्वांनी शपथ देखील घेतली. केंद्र सरकारमधील मंत्रिपदाबाबत 2 दशकांपासून वंचित असलेल्या जळगाव जिल्ह्याला रक्षा खडसे यांच्या रूपाने मंत्रिपद मिळाले. रक्षा खडसे यांना खासदार म्हणून 2 टर्मचा अनुभव असून सासरे तथा ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे मार्गदर्शन त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यासाठी प्रेरक ठरू शकेल. रक्षा खडसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यावर त्यांचा नागरी सत्कार झाला. मंत्रिपद माझे नसून सर्व जनतेचे आहे, मी त्यांची प्रतिनिधी आहे, माझी जबाबदारी वाढली आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी मंचावर डॉक्टर राजेंद्र फडके, अशोक कांडेलकर, नंदू महाजन उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील तापमान कमी व्हावे आणि त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढावे यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या संकल्पनेतून पाचोरा ते जामनेर या दरम्यान रेल्वे मार्ग शेजारील रेल्वेच्या जागेत बांबू लागवड होणार आहे. रेल्वेच्या जागेत बांबूला लावू देण्याबाबत रेल्वेच्या वरिष्ठ अभियंत्यांनी संमती देखील दिली आहे. जळगाव शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न, भुयारी गटारींचा प्रश्न सक्षमपणे शासन दरबारी मांडून तो सोडवणार. यासाठी पाणीपुरवठा योजना आणि भुयारी गटारींची योजना अमृत 2 या अंतर्गत राबवण्यात येतील. त्याचबरोबर शहराला किमान 10,000 झाडं लावणार असल्याची माहिती नवनियुक्त आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी दिली.
जळगाव जिल्ह्यातील काही गावांमध्ये वादळी मुसळधार पावसाने केळी पिकांचे नुकसान झाले. या नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी याची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांची भेट घेतली. यंत्रणेला या संदर्भात तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. राज्यात विधानसभेच्या 80 जागा लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस इच्छुक आहे. जळगाव जिल्ह्यातील 4 जागांचा यामध्ये समावेश आहे. महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतर योग्य तो निर्णय होईल, अशी माहिती राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी जळगावी केले. मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. जिल्हाध्यक्ष संजय पवार, उमेश नेमाडे, माजी आमदार दिलीप वाघ, मनीष जैन यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रांतचा अभ्यास वर्ग भुसावळ येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर केतकी पाटील यांनी भेट देऊन प्रदर्शनाची पाहणी केली. प्रसंगी पश्चिम क्षेत्र क्षेत्रीय संघटक मंत्री देवदत्त जोशी, देवगिरी प्रांत संघटक मंत्री सिद्धेश्वर लटपटे, प्रदेशाध्यक्ष सचिन कंदले यांच्यासह अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि मेडिव्हिजनचे पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture या संस्थेच्या उपाध्यक्ष म्हणून जळगाव येथील संगीता पाटील यांची निवड झाली. या निवडणुकीत गव्हर्निंग कौन्सिल मेंबरपदी जळगावचे उद्योजक महेंद्र रायसोनी, किरण बच्छाव, अरविंद दहाड, नितीन इंगळे यांची देखील बिनविरोध निवड झाली. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.